दिवसेंदिवस वाढणारे तापमान आणि त्याचे दुष्परिणाम यावर गांभीर्याने विचार करण्याची गरज असून यावर कोल्हापूर medical असोसिएशन आणि भूलतज्ज्ञ संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने बीज संकलन व रोपण हा उपक्रम राबवण्यात येत आहे. याविषयी बोलताना डॉक्टर ए बी पाटील म्हणाले,
कोल्हापूर medical असोसिएशन व भूलतज्ञ संघटना कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने हवामान सांभाळा, पर्यावरण सांभाळा, जीवसृष्टी सांभाळा या उद्देशाने एक नवीन उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. हा उपक्रम असा आहे की sow seeds and for better future, म्हणजे बी लावा आणि झाडं तयार करा, झाडं निर्माण करा, जेणेकरून या हवामानामध्ये, या जीवसृष्टीमध्ये, या सर्व परिसरामध्ये एक वेगळं हिरवेगार वातावरण निर्माण होऊन याची आता खरंच काळाची आणि वेळेची ही गरज आहे. तर यासाठी मी तुम्हाला आव्हान करतो की तुम्ही लोकांनी या आमच्या उपक्रमामध्ये सर्वांनी सहभाग व्हा.
याविषयी अधिक माहिती देताना भूलतज्ज्ञ संघटनेच्या डॉक्टर हेमलता देसाई म्हणाल्या,
भूलशास्त्र संघटना कोल्हापूर आम्ही एक उपक्रम राबवत आहोत, ज्याच्यामध्ये की आपण बीज संकलनाचा उपक्रम आहे. नष्ट होत चाललेल्या वनस्पती आहेत त्यांचं संवर्धन करणार आहोत. शेतीसाठी योग्य प्रकारचं बियाणं मिळू शकेल आणि हे पुढच्या पिढीसाठी एक योग्य वारसा असेल, यासाठी सध्या आपण बीज संकलनाची प्रक्रिया राबवणार आहोत. या प्रक्रियेमध्ये आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे की आपल्या घरामध्ये जे काही फळझाडं आहेत किंवा जी काही तुम्ही फळं खाणार आहात तर त्या फळांच्या बिया आपण संकलित करून इथे कोल्हापूर medical असोसिएशनच्या ऑफिसमध्ये द्यायच्या आहेत, जे की दिवसभरासाठी आपल्या सर्वांसाठी खुलं असणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही दुर्मिळ प्रकारची झाडं आहेत ती दुर्मिळ प्रकारची झाडंही आपण इथे देऊ शकता. जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांना आम्ही या सगळं सर्वांमध्ये सहभागी करणार आहोत, जेणेकरून जे देशाचं भविष्य आहे ते भविष्य उज्ज्वल राहील. जे बीज संकलित केलेले आहेत त्या बीजांपासून सीड बॉल म्हणजे बीजांचे चेंडू, मातीचे चेंडू कसे तयार करायचे याची एक कार्यशाळा घेतली जाईल. तयार केलेले सीड बॉल हे आपण मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर ज्या उजाड माळरान आहेत किंवा मग ज्या रस्त्याकडेच्या ज्या जागा आहेत किंवा डोंगर आहेत अशा ठिकाणी टाकणार आहोत.
पर्यावरणाचे जतन करणे हे आपले प्रत्येकाचे कर्तव्यच आहे. पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी आपण देखील जमेल त्या प्रमाणात झाडे लावावीत असे आवाहन सिटी न्यूज करत आहे.